नमस्कार. यावर्षी शेतकऱ्यांचं दुःख काय असतं हे अनुभवायला मिळालं. अवकाळी पाऊस आला आणि सारं काही वाहून गेलं. शेतकऱ्यांचं दुःख मांडण्याचा प्रयत्न आभाळ फाटलं या कवितेतून करत आहे. पाण्यामधी गेली घर, नदी नाल्याला पूर. पाण्यामधी गेली घर, नदी नाल्याला पूर. शेतमाळ पाण्यामधी हंबरती गाय गुर. शेतमाळ पाण्यामधी हंबरती गाय गुर. आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल, आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल. कष्टाची भाकरी माझी करपून गेली, कष्टाची भाकरी माझी करपून गेली. वाहूनच माती गेली, काय चूक झाली. वाहूनच माती गेली, काय चूक झाली. आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल, आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल. पोरा बाळा काय सांगे, पैका नाही माझ्या संगे. पोरा बाळा काय सांगे, पैका नाही माझ्या संगे. सोडूनच जाव सार मनाला हा कास, सोडूनच जाव सार मनाला हा कास. आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल, आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल. काय करे सरकार, मदतीचा नाही भर. काय करे सरकार, मदतीचा नाही भर. बाजारच नाही आला, होते तारामळ. बाजारच नाही आला, होते तारामळ. आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल, आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल. उभ करीन मी सार, असा मनामधी ध्यास. उभ करीन मी सार, असा मनामधी ध्यास. शेतामधी राबणाऱ्या हाता लागे उद्याची रे आस. शेतामधी राबणाऱ्या हाता लागे उद्याची र आस. आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल, आभाळ फाटल गड्या, आभाळ फाटल. धन्यवाद.